Are you looking for fast food, bakery, lodge, hotel and restaurant management accounting software?
Hospitality व्यवसाय चालवणं म्हणजे एकाच वेळी अनेक गोष्टी सांभाळण्याची कसरत. पण विचार करा, जर तंत्रज्ञानाने हे सगळं सोपं केलं तर? आज आपण नेमकं तेच पाहणार आहोत की या आव्हानावर एक चांगला तोडगा कसा काढता येतो. मला खात्री आहे की अनेक हॉटेल आणि रेस्टॉरंट मालकांना हा प्रश्न अगदी आपलासा वाटेल. म्हणजे कधी बुकिंगसाठी वेगळं सॉफ्टवेअर, बिलासाठी वेगळं आणि स्टॉकसाठी तर वही खाते, या सगळ्यांमध्ये समतोल साधणं किती अवघड असू शकतं, नाही का? ही काही एक दिवसाची गोष्ट नाहीये, हा रोजचाच गोंधळ आहे. पण चांगली गोष्ट ही आहे की या गोंधळावर नियंत्रण मिळवून कामामध्ये एक प्रकारची सुसूत्रता आणणं शक्य आहे. आणि ते कसं, हेच तर आपल्याला बघायचंय. फरक अगदी स्पष्ट आहे. विचार करा, एका बाजूला आहे जुनी पद्धत, जिथे अनेक सिस्टम सांभाळाव्या लागतात, हाताने ऑर्डर लिहिताना चुका होतात, टॅक्सचे कॅल्क्युलेशन किचकट वाटतं आणि ओव्हरबुकिंगचा धोका तर कायमच असतो. आणि दुसऱ्या बाजूला आहे केएमएस हॉटेल, जिथे सगळं काही एकाच प्लॅटफॉर्मवर येतं. ऑर्डर्स डिजिटल होतात, रिपोर्ट्स आपोआप तयार होतात आणि बुकिंग सिंक झाल्यामुळे गोंधळाला जागाच उरत नाही. हा प्रवास आहे रोजच्या त्रासापासून ते अचूक नियंत्रणापर्यंतचा. तर मग या सगळ्या आव्हानांवर एकच उपाय आहे आणि तो म्हणजे केएमएस हॉटेल. चला तर मग याबद्दल अजून जाणून घेऊया की हे नेमकं काय आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, हे फक्त एक सॉफ्टवेअर नाहीये. याला तुम्ही तुमच्या व्यवसायाला चालना देणारी एक बुद्धिमत्ता म्हणू शकता. ही एक अशी प्रणाली आहे जी तुमच्या कामाच्या प्रत्येक पैलूला समजून घेते आणि त्याला अधिक सोपं आणि कार्यक्षम बनवते. आणि हे आहे K M S hotel. Hotels, restaurants, lodge किंवा रिसॉर्ट्स, हॉस्पिटॅलिटीमधल्या कोणत्याही व्यवसायासाठी हे एक संपूर्ण मॅनेजमेंट सोल्युशन आहे. चला, आता जरा खोलात शिरूया आणि बघूया की हे सॉफ्टवेअर खास लॉज, विलाज, रिसॉर्ट्स आणि गेस्टहाऊस सारख्या व्यवसायांसाठी काय काय सुविधा देतं. कुठल्याही हॉटेलमध्ये सगळ्यात मोठी डोकेदुखी कुठे असते, तर ती म्हणजे फ्रंट डेस्कवर. सगळं काम इथेच तर अडतं. चेक इनला होणारा उशीर, बुकिंगमधला गोंधळ आणि याचा थेट परिणाम आपल्या पाहुण्यांचा अनुभवावर होतो. पण केएमएस हॉटेल या समस्येवर एक अगदी सोपा उपाय देतं. म्हणजे चेक इन आणि चेकआउटची प्रक्रिया एकदम जलद होते. समोर एक डायनॅमिक कलर कोडेड डॅशबोर्ड असतो, ज्यामुळे एका नजरेत कळते की कोणती रूम रिकामी आहे, कोणती बुक झाली आहे. आणि स्टे व्ह्यू टाईमलाईनमुळे प्रत्येक गेस्टची संपूर्ण माहिती, म्हणजे ते कधी आले, कधी जाणार आहेत, हे सगळं एकाच ठिकाणी दिसतं. फ्रंट डेस्कनंतर दुसरी मोठी अडचण येते ती म्हणजे बुकिंग आणि बिलिंगची. हे काम खूपच गुंतागुंतीचं असू शकतं आणि ह्यातल्या लहानशा चुकीमुळे सुद्धा ओव्हरबुकिंग किंवा बिलामध्ये मोठी गडबड होऊ शकते.
इथेच केएमएस हॉटेलचे स्मार्ट फायनान्शियल्स कामाला येतात. याची आरक्षण प्रणाली इतकी उत्तम आहे की ओव्हरबुकिंगचा प्रश्नच येत नाही. वेगवेगळ्या पॅकेजेससाठी तुम्ही तुमच्या गरजेनुसार रूमचं भाडं ठरवू शकता आणि सगळ्यात भारी म्हणजे जीएसटी अनुरूप बिलिंग आणि इन्व्हॉइसिंग एका क्लिकवर तयार होतं. इतकंच नाही तर गेस्टने रेस्टॉरंटमध्ये जे काही खाल्लं प्यायलं त्याचे पैसे थेट त्यांच्या फायनल रूम बिलामध्ये आपोआप जमा होतात. किती सोपं झालंय बघा. बरं, हॉटेलचं तर झालं, पण समजा तुमचा व्यवसाय कॅफे, बार किंवा रेस्टॉरंटचा असेल तर? चला, आता तिकडे वळूया आणि पाहूया की हे सॉफ्टवेअर रेस्टॉरंट्सना कशी मदत करतं. एखाद्या व्यस्त रेस्टॉरंटमध्ये काय होतं याची कल्पना करा. वेटर ऑर्डर घेतो, ती हाताने लिहून किचनमध्ये देतो. या सगळ्या प्रक्रियेत चुका होण्याची शक्यता खूप असते आणि त्याचा परिणाम ग्राहकांना मिळणाऱ्या सेवेचा दर्जा घसरतो. पण यावर एक खूपच स्मार्ट उपाय आहे. सगळ्यात आधी एक वेगवान पीओएस सिस्टम आहे, ज्यामुळे ऑर्डर आणि पेमेंट अगदी झटपट आणि अचूकपणे होतं. मग येतो डिजिटल केओटी, म्हणजे किचन ऑर्डर तिकीट. ऑर्डर थेट किचनमधल्या स्क्रीनवर जाते, त्यामुळे हाताने लिहिण्याच्या चुकांना वावच नाही. इतकंच नाही तर एकाच स्क्रीनवरून टेबल बदलणं, बिल स्प्लिट करणं किंवा टेबलचा स्टेटस पाहणं हे सगळं शक्य होतं. आणि हो, डायनिन आणि टेकअवे ऑर्डरसाठी वेगवेगळी पण एकमेकांशी जोडलेली व्यवस्था आहे, म्हणजे सगळा कारभार एकदम सुरळीत. पण फक्त ऑर्डर मॅनेज करून भागत नाही. खरा प्रश्न हा आहे की व्यवसायात काय चाललंय हे कसं समजून घ्यायचं. म्हणजे कोणता पदार्थ जास्त विकला जातोय, कोणता कच्चा माल संपत आलाय, या सगळ्या गोष्टींचा हिशोब ठेवणं खरंच खूप अवघड असतं. आणि इथेच केएमएस हॉटेल तुम्हाला अशी माहिती देतं जी तुमच्या व्यवसायाच्या वाढीसाठी खूप महत्वाची आहे. तुम्ही बघू शकता की कोणत्या वेटरने किती विक्री केली, कोणता पदार्थ सगळ्यात जास्त फायदेशीर आहे आणि तुमच्याकडे कच्चा माल किती शिल्लक आहे. या माहितीमुळे तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकता, मालाची नासाडी टाळू शकता आणि तुमचा नफा वाढवू शकता. ठीक आहे, तर आतापर्यंत आपण रोजच्या कामांबद्दल बोललो, पण आता जरा मोठ्या चित्राकडे बघूया. हे सॉफ्टवेअर फक्त कामाला सोपं करत नाही, तर करप्रणाली आणि व्यवसायाच्या वाढीसाठी सुद्धा मदत करतं, विशेषतः दक्षिण आशियाई बाजारपेठेसाठी. टॅक्स आणि त्याचे नियम हे सगळ्यात किचकट काम असतं, बरोबर? पण केएमएस हॉटेलमुळे हे काम अगदी सोपं होतं, कारण हे सॉफ्टवेअर वेगवेगळ्या देशांच्या कर कायद्यानुसार तयार केलं गेलं आहे. मग तो जीएसटी असो, वॅट, I T, W H T किंवा इतर कोणताही कर, सगळ्याची गणना आपोआप होते. आणि एवढंच नाही, तुम्हाला गरज लागल्यास जीएसटी आणि इन्कम टॅक्स रिटर्न भरण्यासाठी चार्टर्ड अकाउंटंटची मदतसुद्धा मिळवता येते. म्हणजे टॅक्सची सगळी चिंताच मिटली.
हे सॉफ्टवेअर खास करून दक्षिण आशियाई हॉस्पिटॅलिटी उद्योगाची सेवा करण्यासाठी बनवलं आहे. अफगाणिस्तान, बांगलादेश, भूतान, भारत, मालदीव, नेपाळ, पाकिस्तान आणि श्रीलंका या सर्व देशांमधील व्यवसायांसाठी हे उपयुक्त आहे. त्यामुळे या प्रदेशात याची विश्वासार्हता खूप जास्त आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक व्यवसायाची गरज वेगळी असते. म्हणूनच हे सॉफ्टवेअर ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही पर्यायांमध्ये उपलब्ध आहे. याचा अर्थ जरी इंटरनेट कनेक्शनची समस्या असली तरी तुमचं काम थांबणार नाही. तर आपण पाहिलं की केएमएस हॉटेल तुमच्या व्यवसायातला रोजचा गोंधळ कमी करून त्याला नफ्याच्या मार्गावर कसं घेऊन जातं. मग आता पुढचं पाऊल काय? उत्तर अगदी सोप्पं आहे. गोंधळाचे व्यवस्थापन करणे थांबवा आणि आपला नफा वाढवण्यास सुरुवात करा. हेच या सॉफ्टवेअरचं मुख्य उद्दिष्ट आहे. जर तुम्हाला हे सगळं प्रत्यक्षात कसं काम करतं हे बघायचं असेल तर आजच मोफत डेमोसाठी विनंती करा. स्क्रीनवर दिलेला ईमेल I D आणि फोन नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. तुमच्या व्यवसायाला एका नव्या उंचीवर नेण्याची ही एक
Thank you for watching this video. If you like this, please follow, like, share, and subscribe.